नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपला जो कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बागा छाटल्या, त्याच्या अगोदरची मेहनत केली, पाणी व्यवस्थापन केलं, बागा आता आपल्या डॉर्मेक्स लावल्यानंतर चांगल्या फुटायला लागल्या. फुटण्याचा कालावधी आहे पंधरा ते सोळा दिवसापासून वीस ते एकवीस दिवसापर्यंत बाग आपली जवळजवळ सगळी फुटून जाते. परंतु डोळे ज्यावेळी फुटायला चालू होतात ते कालावधी बारा तेरा चौदा पंधरा दिवसाच्या दरम्यान बाग आपली डोळे फुटायला चांगली चालू करते. ह्याच काळात कोशावस्थेतून पतंगावस्थेत आलेला उडदी आपल्याला त्रास करतो. जमिनीत असलेला उडदी कोशावस्थेत तो पतंग अवस्थेत होतो आणि रात्रीच्या वेळी तो उडतो आणि ज्या ओलांड्यावर जे लहान डोळे फुटायला लागलेले आहेत अशावर तो अटॅक करतो आणि तिथले डोळे खातो. त्यात आत घड असला तरी खातो, घड नसला तरी खातो. बागायतदार बंधूंनो, ह्या काळात संध्याकाळच्या वेळी बागेत काळजी घेणं गरजेचे आहे, म्हणजे निरीक्षण करणं महत्त्वाचं आहे. ज्या फुटी उडद्या खायला लागलेला आहे अशी जर स्थिती असेल तर त्या उडद्याचा प्रतिबंध करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ओळखायचं कसं, त्या उडद्या दिसतो डोळ्याला ते बघणं आहेच, पण त्याचवेळी जर बागेत एखादीच फूट वीस एकवीस दिवस झाले तरीसुद्धा काही फुटी पाच ते सहा इंचापर्यंत जातात, पाच ते सहा पानांचे ते जातात आणि ओलांडा मात्र फुटलेला नसतो, मुका राहिलेला असतो. अशा वेळी बागेत उडदी हमखास आहे ओळखायचं, कारण असं कधी होत नाही की बागेचा एकच डोळा फुटतो, वर जातो आणि पाठीमागचे डोळे तसेच राहतात, असं कधी होत नाही. बाग एकसारखी फुटण्यासाठी जे आपण सुरुवातीच्या काळात जे काम केलं तसं जर केलं असेल तर बे बाग एकसारखी फुटते. बागायतदार बंधू, ह्या काळात जर इमिडाक्लोप्राइड जर आपण संध्याकाळच्या वेळी स्प्रे दिला किंवा डेंटासूचा जरी संध्याकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळी अशासाठी द्यायचा, कारण उडदी ही कीड उन्हाच्या वेळी जमिनीत खाली मातीत जाऊन स्वतःचं संरक्षण करते, थांबते आणि ज्यावेळी दिवस मावळतो त्यावेळी ती ती कीड त्या जमिनीतून वर येते आणि फुटा लागलेले डोळे खातात. कारण त्यांची लाईफ सायकल ही चाळीस ते अगदी पंचावन्न दिवसापर्यंत सुद्धा त्यांची लाईफ सायकल असते. सुरुवातीला पतंग असतो, त्यानंतर त्याचा अंडी, अंड्यानंतर आळी, आळीनंतर कोश आणि कोशानंतर पुन्हा त्याची पतंग अवस्था येते. ही अवस्था एकूण चाळीस ते पंचावन्न दिवसापर्यंत सुद्धा तिची एखाद्या वेळी लांबू शकते. बागायतदार बंधूंनो, वाटत असणारी सहज सोपी कीड पुढं जाऊन मात्र जर बाग फुटताना जर लक्ष नाही दिलं तर मात्र पुढं जाऊन मोठी अडचणी ठरू शकते. ह्यासाठी वेळीच त्याच्यावर लक्ष देऊन नियंत्रण करण्याचा प्रयत्न करा. अगदी निमतेल मारलं, इमिडाक्लोप्राइड दिलं तरीसुद्धा चांगले त्याचे रिझल्ट्स आपल्याला मिळतात. हा उडदीचा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.